नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आजचा एक विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्रातली M B B S B D एसची प्रक्रिया कधी सुरू होईल, महाराष्ट्रातील B M S B U M S आणि बी एच एम एसची प्रक्रिया ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल. बऱ्याच वेळा चार मे रोजी रिझल्ट परीक्षा लाग झाली आणि चौदा जुलै रो जून रोजी आपल्याला एक्झामचा रिझल्ट आपल्या हाती आला. त्यानंतर आज जवळपास चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे दहा दिवस झालं कसल्याही प्रकारची प्रोसेसबद्दल काही आयडिया नाही. तर आपल्या सर्वांना मी नेहमीचा अंदाज सांगतो की जवळपास रिझल्ट लागल्यापासून तिथे तिथून पुढे जवळपास वीस ते पंचवीस दिवस म्हणजे दरम्यान पाच जुलैच्या आसपास एम सी सीची M D M B B S B D एसची ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस सुरू होईल. त्यामध्ये government M B B S B D एसचं पंधरा टक्के कोटा, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये सुद्धा ॲडमिशन होत असतं. बी एस सी नर्सिंगच्या गव्हर्नमेंटमधल्या सीट्ससुद्धा ऑल इंडिया कोट्यामधल्या भरल्या जात असतात. ती दरम्यान पाच ते दहा जुलैच्या दरम्यान सुरू होईल. त्यानंतर डायरेक्ट <clears throat> एक महिन्यानंतर म्हणजे एक पाच ऑगस्टच्या दरम्यान डबल ए ट्रिपल सीची B M S B U M S आणि बी एच एम एसची प्रोसेस सुरू होऊ शकते. आता बघा, ही ऑल इंडियाची झाली. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याची M B B S B D एसची प्रोसेस कधी सुरू होईल? दरम्यान महाराष्ट्र सी ई टी सेलचा जो राऊंड जर समजा पाच ते दहा जुलैच्या दरम्यान सुरू झाला तर तो राऊंड पहिला सतरा ते अठरा दिवस चालेल, म्हणजे पाच तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत. आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही पंधरा जुलैपासून महाराष्ट्रातली सर्वांसाठी M B B S B D एसपासून ते फिजिओथेरपीसाठी सर्वांच्या एलिजिबल विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू होऊ शकते. दरम्यान पंचवीस ते वीस ते पंचवीस जुलैच्या दरम्यान ती प्रक्रिया सुरू होऊ शकणार आहे. फर्स्ट राऊंड जे आहे तो <clears throat> म्हणजे पुढल्या वर्षी बरोबर एक महिन्यानंतर महाराष्ट्राची प्रोसेस आजपासून सुरू होऊ शकते. First round Maharashtra C E T सेलचा जो आहे तो पंचवीस जुलैच्या आसपास सुरू होईल. ते दरम्यान पाच पंधरा दिवस त्या प्रक्रियेला लागतात. पंधरा ऑगस्टच्या फर्स्ट वीक प म्हणजे पहिला जो M B B S B D एसचा round आहे तो दरम्यान पन दहा ऑगस्टच्या आसपास महाराष्ट्र सी ई टी सेलचा संपू शकतो. त्याचबरोबर एक सप्टेंबरपासून M B B S B H M S आणि सॉरी बी एम एस आणि बी एम एस आणि बी एच एम एसची प्रक्रियाचा महाराष्ट्राचा राऊंड हा संपू शकतो. ऑगस्ट महिन्यामध्ये बी एम एसची प्रोसेस सुरू होणार आहे. दरम्यान आजपासून तसं पाहायला गेलं तर डबल ए ट्रिपल सीच्या प्रक्रियेनंतर पहिला राऊंड आपला महाराष्ट्राचा बी एम एसचा सुरू होत असतो.
एम सी सीच्या M B B S B D एसच्या सेंट्रल ऑल इंडिया कोट्याच्या ॲडमिशनची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दरम्यान पंधरा ते सोळा दिवसांनंतर महाराष्ट्र राज्याच्या पहिला राऊंड हा सुरू होत असतो M B B S B D एसचा. Double A triple सीचा हा एम सी सीचा राऊंड सुरू झाल्यानंतर बरोबर एक महिन्यानंतर ऑल इंडिया कोट्याचा डबल ए ट्रिपल सीचा B M S B M S B H M एसचा round सुरू होतो आणि तो संपल्यानंतर त्याचा पहिला राऊंड झाल्यानंतर दरम्यान दहा ते पंधरा दिवसानंतर महाराष्ट्राच्या चॉईस फिलिंगची बी एम एसची प्रक्रिया होत असते. एकंदरीत एक महिन्याच्या पुढेच आपल्याला बी एम एस एक ते दीड महिन्याच्या आसपास आपल्याला बी एम एसची प्रक्रिया सुरू होणार आहे. ऑल इंडियाचा M B B S B D एसचा डीम्डचा वगैरे राऊंड हा दहा दिवसात ते पंधरा दिवसात सुरू होऊ शकतो. तो पंधरा दिवस चालेल. म्हणजे दरम्यान आपले रजिस्ट्रेशन आजपासून जवळपास पंधरा ते वीस जुलैच्या आसपास सुरू होऊ शकणार आहे. सर्वांसाठी एकत्रित रजिस्ट्रेशन सी ई टी सेलवरती होत असतं. ते प्रक्रिया आपल्याला दरम्यान वीस जुलैच्या आसपास एक महिन्यानंतर होईल असा एकंदरीत अंदाज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी बी एम एसचा राऊंड मात्र दरम्यान ऑगस्टमध्ये सुरू होईल आहे, दरम्यान ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांकडे कमी स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांनी गडबड करून कर्नाटकामध्ये जाऊन एम बी बी एसला बी एम एसला ॲडमिशन घ्यावं, बुकिंग करावं याच्या संदर्भात काहीही गडबड करू नका. शंभर टक्के तुम्हाला अगदी अफोर्डेबल रेटमध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या बाउंड्रीवरती सुद्धा आपल्याला ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध आहे. बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी बुकिंग करतात आणि परत पश्चातापाला कारणीभूत होतं. तर तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाचं एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे संधी उपलब्ध आहे बी एम एससाठी. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पण मॅनेजमेंट कोट्यामध्ये आणि त्याचबरोबर कर्नाटकमध्ये सुद्धा अदर कोटा त्याचबरोबर एन आर I कोट्यामधून ॲडमिशन करण्याची संधी उपलब उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे कसल्याही प्रकारची गडबड करण्याची कारण नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला हा ॲडमिशन प्रोसेस ही कधी सुरू होणार आहे याचा टेंटेटिव्ह अंदाज मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.